मी देखील काही मुलाखती दिल्या, छत्रपती संभाजीनगरला दिली, नागपूरला दिली, पुण्यामध्ये दिली. पण मी मुलाखत देत असताना त्या त्या शहराच्या विकासाकरता आपण नेमकं काय करणार आहोत, काय केलंय आणि आपला ब्लूप्रिंट काय आहे, आपला पुढचा आराखडा काय आहे, या संदर्भात जाहीरपणे जनतेमध्ये बसून प्रगट मुलाखत दिली. पण नुकतीच आपल्या सगळ्यांच्या पाहण्यात आली असेल, काही लोकांनी घरात बसून मुलाखती दिल्या आणि घरात बसून दिलेली मुलाखत ही देखील कोणाला दिली? घरच्यांनाच दिली. घरच्यांनी घरच्यांना दिलेली मुलाखत ही आपल्यापैकी अनेक लोकांनी बघितली असेल आणि काही लोकांनी ती मुलाखत सुरू झाल्यानंतर टीव्ही पण बंद केला असेल. पण तुम्ही बघा, या मुलाखतीमध्ये अनेक गमती जमती झाल्या. आपल्याला लक्षात असेल, मी कांदिवलीच्या सभेत म्हणालो होतो, शिवसेना मनसेची म्हणजेच उद्धव ठाकरेजी आणि राज ठाकरेजी यांची युती म्हणजे कन्फ्युजन आणि करप्शनची युती आहे. मी त्यावेळी हे सांगितलं नव्हतं कोण कन्फ्युजन कोण करप्ट आहे, हे मी सांगितलं नव्हतं, मी टोपी फेकली होती. पण या घरच्या घरी घेतलेल्या मुलाखतीमध्ये संपादकांनी परफेक्ट ओळखलं आणि संपादकांनी संजय राऊतांनी राज ठाकरेंना विचारलं, म्हणाले तुम्हाला फडणवीसांनी कन्फ्यूज म्हटलं आणि उद्धव ठाकरेंना विचारलं तुम्हाला करप्ट म्हटलं. आता बघा, मी तर कोणाला काही म्हटलं नव्हतं, मी तर केव्हा टोपी फेकली होती, पण संपादकांनी बरोबर ज्याच्या डोक्यात ती टोपी लावायची आहे त्याच्या डोक्यामध्ये ती टोपी त्या ठिकाणी लावली आणि नेमका प्रश्न हा त्या ठिकाणी विचारला.